जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या.
ढगाळ वातावरणामुळे तूर, हरभरा पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. शेतकऱ्यांनो घाबरू नका, गरजेनुसार वेळोवेळी कृषी विभागाशी संपर्क साधा.
सोयाबीन खरेदी 2%च, उद्दिष्ट होते 14 लाख टनाचे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार?
फडणवीस यांच्या नावावर आज मोहोर, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रिपद घेणार.
महिला सुरक्षेबाबत सरकार गंभीर नाही, उच्च न्यायालयाचे निरीक्षण. आदेशाचे पालन न केल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई करणार.
थंडीत महिलांना सर्दी, खोकला, सांधेदुखीचा त्रास, तिळाच्या तेलाची मालिश लाभदायी. मणिपूरमधून 8 दिवसांपासून बेपत्ता व्यक्तीचा लष्कराच्या 2000 जवानांकडून शोध सुरू. देवेंद्र फडणवीस होणार नवे मुख्यमंत्री, राज्यपालांकडे सरकार स्थापन करण्याचा दावा सादर, शिंदेंना सरकारमध्ये राहण्याची विनंती. थोडक्यात सविस्तर माहिती. देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. त्यामुळेच ते महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील हे स्पष्ट झाले आहे. त्यांनी बुधवारी दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्यासोबत राज्यपालांकडे सरकार स्थापन करण्याचा दावा सादर केला. त्यानंतर राज्यपालांनी त्यांना सरकार स्थापन करण्याचे औपचारिक निमंत्रण दिले. यावेळी भाजपचे निरीक्षक विजय रुपाणी व निर्मला सीतारामनही हजर होत्या. त्यानंतर फडणवीस, शिंदे व पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.